मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय क- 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 किरण, हे काय नवीन शाहरुख खानचा पिक्चर डर आठवतो ना, त्यातला तो स्टॅकर, त्याला स्टॉकर आपण म्हणतो, पाठलाग करणारा. आज पाठलाग करणाऱ्यावरती आजचा व्हिडिओ आहे. जे का जेव्हा एखादा पुरुष एखाद्या महिलेशी तिच्या स्वारस्याशिवाय ईमेलद्वारा, इंटरनेटद्वारा, मेसेज किंवा इतर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो किंवा तिचा पाठलाग करतो, म्हणजे तिची स्पष्ट अनास्था असून सुद्धा तिच्याशी वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न करतो. आणि हे इतपत होतं, एक त्या व्यक्तीचा दीर्घकाळापर्यंत पाठलाग करतो, तिला पाहतो, अनेकदा भयभीत करतो, धमकवतो, त्रासदायक मार्गाने तिला आडमार्गाने काही ना काहीतरी खुणावत राहतो, हा स्टॉकर आपण म्हणतो किंवा त्याला पाठलाग करणारा म्हणतो. आता पाठलाग करणे हा एक प्रकारचा छळ आहे. ज्याला ते लक्ष करतात त्याला त्याचे वारंवार अवांछित वर्तन त्या पीडित व्यक्तीला अस्वस्थ करतं, त्याला भीती वाटू लागते. अनेक वेळेला नववी दहावीतल्या मुली यांना असा कोणी आपल्या पाठीशी पाठलाग करतोय वाटल्यानंतर ते शाळा सोडून देतात, इतपत भयभीत होतात. पाठलाग करणाऱ्यांमध्ये खालील गोष्टींचा समावेश असू शकतो. त्यामध्ये एकाचं अनुसरण करणं, निमंत्रित न देता तसं घरी येणं आणि अनावश्यकरित्या कॉल करणं, मिस कॉल करणं, मजकूर पाठवणं, वारंवार बघणं, चेक करणं आहे की नाही, बघताय की नाही, अघोषितपणे असं दाखवणं की बाबा मी तुमच्याकडे बघतोय, अनावश्यकरित्या भेटवस्तू देणं, ईमेल पाठवणं किंवा दुखापत करण्याची धमकी देणं, ठाव ठिकाणाबद्दल मित्रमैत्रिणींना सतत विचारणं की हा कुठे गेला, तो कुठे आहे, हा आता कुठे आहे, या सगळ्या गोष्टींचा ऍक्च्युली बघायला गेलं तर तो स्टॉकर म्हणजे पाठलाग करणाऱ्या प्रवृत्तीशी ही एक प्रकारची मनोधारणा असते. काही वेळा पूर्णपणे त्याला टाळणं एकदम सोपं असतं असं आपण जर गृहीत धरलं तर ते साफ झूट आहे. तुम्ही त्याच्याशी संपर्क तोडायचा प्रयत्न करा. तुम्ही जर त्याला कॉलला उत्तर द्यायला गेलात, त्याच्या कुठच्याही याला तुम्ही उत्तर द्यायला गेलात की तर किंवा मैत्री साधायचा प्रयत्न केला, अंगाशी येण्याची शक्यता असते.
तुम्ही थेट त्याला सांगून एकदा त्याला की स्पष्टपणे सांगणं गरजेचं असतं की बाबा हे मला आवडत नाही, तू माझ्या पाठीमागे लागू नको, मला असं करणं मला आवडत नाही. हे तुम्ही नाही सांगितलं त्याला कसं कळणार? उद्या त्यातले सत्तर टक्के असे असतात की तुम्ही स्पष्टरित्या सांगितलं तर ते परत तुमच्याकडे ढुंकून नाही बघणार. तीस टक्के नंतरही तरी एवढं सगळं करून सुद्धा तुमच्या पाठलाग चालू ठेवतात आणि अति उत्साहाने काहीतरी करायचा प्रयत्न करतात. अशा वेळेला तुम्हाला नाईलाजाने तुमच्या घरच्यांना, तुमच्या मित्रांना, जे मित्र असे आहेत की ज्यांच्या गरम डोकं नाही अशा मित्रांना, तुमच्या घरच्या आई वडिलांना, आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कॉलेजला जात असाल, शाळेत जात असाल, तर तुमच्या क्लास टीचरला, प्रिन्सिपलला या संदर्भात माहिती देणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अगदी तुम्हाला सहज समोर उपलब्ध असणारा व्यक्ती म्हणजे पोलीस, ज्या पोलिसाला तुम्ही संपर्क करू शकतात आणि रक्षण करण्याकरता त्याला या संदर्भात संपर्क साधू शकतात की बाबा असं असं व्यक्ती असं असं गोष्ट करतोय. कारण कायद्यानुसार भारतीय दंडसंहितेचा जरी विचार करायचा झाला तर कलम तीनशे चोपन्नच्या अंतर्गत स्टॉकिंग हा गुन्हा आहे. आत्ताची भारतीय न्याय संहिताचा विचार करायचा झाला तर त्यात कलम अठ्ठ्याहत्तर अन्वये गुन्हा आहे आणि दंडनीय गुन्हा आहे. म्हणजे पोलीस त्या व्यक्तीला बोलून त्याला समज देऊन त्याला त्यांच्या भाषेत समजावून त्यांनी जर ऐकलं नाही, प्रथम दोषी असेल आणि तो त्रास देत असेल आणि त्यामुळे त्या समोरच्या मुलीला किंवा कधी कधी मुलालाही जर खूप त्रास झाला असेल, तो मायनर असेल तर पॉस्कोच लागेल, मायनर नसेल तरीही महिला असेल किंवा दो काय म्हणतात तो कमकुवत असलेला मुलगा असेल, कधी कधी बळजबरी मुलगी पण असू शकते, तर अशा वेळेला दोषी असणाऱ्याला तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंड होऊ शकतो. आणि हे दुसऱ्यांदा किंवा परत तो व्यक्ती करताना आढळला तर त्याला पाच वर्षाची कारावास आणि दंड होऊ शकतो. त्यामुळे स्टॉकर म्हणजे पाठलाग करणारा असेल तर तो कुठे आणि कधी थांबवायचा हे तुमच्या हातात आहे, डोक्यात राहू द्या. मला वाटतं कमी शब्दामध्ये आपल्या समोर हा विषय मांडला, विषय मोठा आहे, कमी शब्दात मांडला, तुम्हाला नक्कीच तो समजला असेल. तुम्ही कोणाचा पाठलाग करत असाल तर लगेच थांबवाल. बाकी पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळं काहीतरी घेऊन इथेच थांबतो. धन्यवाद.